बिलकुल कारण कस आहे पंचवीस वर्षापूर्वी शिवसेना नाही तर शिवसेना निश्चित फरक असू शकतो परंतु आता कस शिवसेना पोक्त झाली मग आम्हाला वाटतं नियम कायदे पाळले पाहिजे फक्त सर्रास मला वाटतं शिवसैनिकांनी नियम कायद्याची काळजी परवा न करता आपल्याला जे इच्छित ते साध्य करण्याची आवश्यकता आहे असं या बैठकीत एक जस्ट चर्चा झालेली पण हे सगळं मला असं वाटतं एक शिवसेनेचा एक आक्रमकतेचा बाणा जो आहे हा स्वभाव आहे शिवसेना शिवसैनिक आहे असं आक्रमक वागलेलंच लोकांना आवडतं शिवसैनिक मूळमूळ वागलेला लोकांना सुद्धा ॲक्सेप्ट होत नाही फक्त त्या हेतूनं पुन्हा एकदा सगळे एक संघटनेच्या कामात एक नवी ताकद नवी शक्ती आणण्याचा प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून पुढे होतो आणि ओबीसीच्या ओबीसीवरती आम्ही कोणत्याही अन्याय होणार नाही जरांगे जा, पाटील यांनी जे काही म्हटलेलं आहे त्याचा विचार अजून सुरू आहे असं फडणवीस म्हटले अजून देखील प्रश्न सुटलेले नाही जारांगीचे उपस्थित भारतीय जनता पार्टी मराठा विरोधात आहे अशा प्रकारची भूमिका आम्ही वारंवार मांडलेली आहे ज्या पद्धतीनं जारांगे पाटलांच्या आंदोलनावर आठवार झाला होता अत्याचार झाला होता माय मावल्यावर सुद्धा लाट्या उगारल्या होत्या यांच्यावर अजून कोणती कारवाई झालेली नाही आणि म्हणून या सगळ्या आंदोलनात भारतीय जनता पार्टी असेल हे सरकार असेल मग मला हा प्रश्न आहे की वाशीला जाऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गुलाल कशासाठी उधळला होता जे दरांगे पाटलांचं इथं पायी आले होते पार गावा ते फार त्या गावापासून तर मुंबईपर्यंत त्यांना वाशीला का थांबवलं होतं जर तुम्हाला करायचं नव्हतं तर आंदोलन येऊ द्यायचं होतं ना याचा अर्थ तुम्ही दुटप्पीपणे वागताय आणि म्हणून मला असं वाटतं दरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आदर सरकारने केलाच पाहिजे बिलकुल याच्यावर भूमिका मांडू कारण हे भांडवलदारांना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देण्यासाठी उद्योजकांना निश्चित उद्योजकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे पण सर्वसामान्य माणसाच्या खिशातून नाही काढलं पाहिजे आज जो शंभर युनिट वापरतो दोनशे युनिट वापरतो त्याला बारा हजार पंधरा हजार मीटरची गरज काय हा प्रश्न आहे म्हणून याच्याविषयी निश्चित येणाऱ्या काळात एक मोठं जनआंदोलन आम्ही उभार एन सी पी ला सोबत घेतल्याने ब्रँड व्हॅल्यू कमी झाली आहे भाजपची असं मतपत्रातून समोर एन सी पी ची भूमिका काय आहे एनसीपी कोणत्या विचाराची अजितदादांची आणि भारतीय जनता पार्टीची विचारसरणी काय आहे याचा जर विचार केला तर जे मत ऑर्गनायझरने व्यक्त केलं ते योग्य मत बिलकुल शिवसेनेनं मागच्या आठ दहा दिवसापूर्वी मी स्वतः नीड बँकेच्या कार्यालयात जाऊन बैठका घेतल्या होत्या अनेक कारण एका शेतकऱ्याने आत्महत्या केली होती त्याचं चार महिन्यापूर्वी कर्ज मंजूर होईल अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं त्याच्याकडून त्याची प्रॉपर्टी मॉडेल घेतली होती आणि त्याला चार महिन्यांनी कर्ज नामंजूर करण्यात येते असं कळवलं होतं म्हणून त्यांनी आत्महत्या केली याचाच अर्थ बँका फाईल जमा करतात भ्रष्ट आणि त्याला एक लाख रुपयाची मागणी केली होती अजून त्या बँक अधिकाऱ्यावर कारवाई झाली त्याच्याविषयी निश्चित शिवसेना काम पण बँकामध्ये जर फाईल आल्यानंतर आठ आठ पंधरा पंधरा दिवस एक एक महिना था। था था फाईल थांबत असेल खरं तर पेरणीसाठी मे महिन्यातच कर्ज मंजूर होण्याची आवश्यकता होती आता जून मध्यावर आलेला असताना सुद्धा अनेक बँकामध्ये अनेक फाईली प्रलंबित आहे म्हणून नगरामध्ये उद्या जवळपास दीडशे बँकावर शिवसेना आंदोलन करणार आहे त्याला आम्ही बँकांची शाळा असं नाव दिलेलं आहे कारण बँका शाळाच करतात बँका फाईल डिले का करतात याला कारण भ्रष्टाचार आहे एक तर फाईल रिजेक्ट करावी रिजेक्ट करावी नाही तर ऍक्सेप्ट करावी आणि म्हणून उद्या पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं या बँकांच्या विरोधात आंदोलना उभारणं आम्ही केली निवडणुकीचा के निकाल लागल्यानंतर मोहन भागवतांनी जे आहे ते भाजपवरती आता टीका केलेली आहे मणिपूरचा प्रश्न असेल पक्ष फोडाफोडी असेल याच्यावरून भाजपलाच मोहन भागवतांनी खडेबोल सुनावलेला आहे मला असं वाटतं आता उद्धवजी ठाकरे साहेबांनी बैठकीत सांगितले भले खडेबोल सुनावले असेल परंतु मणिपूर काय आजचा प्रश्न नाही मागच्या वर्षभरापासून मणिपूर जळ जळत आहे आणि एक वर्षाने राष्ट्रीय सेवक संघांना जाग आली त्याची झळ पोचलेली कारण निवडणुकीत पराभव झाला निधी तर जमा करण्यात म्हणजे जो टॅक्स कर संकलनामध्ये दे महाराष्ट्र देशात सगळ्यात आघाडीवर ठीक आहे आपल्याकडे जी केंद्र शासनाची प्रणाली त्याच्यामुळं एखादा वंचित भाग असेल त्याला सुद्धा जो स्ट्रॉंग भाग आहे त्यांनी मदत केली पाहिजे परंतु महाराष्ट्रावर सारासार अन्याय कडेला होतोय मुद्दा म्हणून भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रावर या बाबतीत अन्याय करते आज महाराष्ट्राची आर्थिक स्थिती काय सगळीकडे आज आलेलो आहे किती साठ हजार सत्तर हजार कोटीचे टेंडर काढले आणि वीस हजार कोटी सरकारच्या तिजोरीत आहे त्यामुळे अनेक गुत्तेदार काम सुद्धा करते अशा प्रकारची स्थिती आहे आता केंद्र सरकार महाराष्ट्रावर अन्याय करतं बाकीच्या राज्याचा आदर्श आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे त्यांनी आपल्या राज्यासाठी पॅकेज आर्थिक तरतूद मागितली आपल्या राज्याने काय मागितलं जाऊन दुसरा मुजरा करतात दिल्लीमध्ये अशा प्रकारची स्थिती आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी